नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा पदार्थ गरमागरम आणि संध्याकाळच्या जेवणासाठी एकदम उत्तम ठरणारा पर्याय आहे, कारण हा जितका पोटभरीचा आहे तितका पौष्टिक आहे आणि तितकाच लवकर होणारा असाही आहे. खिचडी आपल्या सगळ्यांना आवडतेच आणि मुख्य म्हणजे जेव्हा अगदी कंटाळा आलेला असतो किंवा काहीतरी एकच पदार्थ करायचा असतो तेव्हा आवर्जून खिचडी हा प्रकार केला जातो. पण आजचा हा जो प्रकार आहे तो खिचडीतलाच जरी असला तरी अतिशय वेगळा आणि युनिक आहे, कारण ही खिचडी आहे दलियाची खिचडी. आपण मुगाच्या डाळीची खिचडी तांदूळ, मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ अशी घालून करतो. आज आपण थोडीशी वेगळी करूया ही दलियाची खिचडी. याच्यासाठी मुगाची डाळ मी घेतलेलीच आहे, पण ही सालाची मुगाची डाळ आहे आणि ती साधारण अर्धी वाटी मी घेतलेली आहे. अर्धा तास आधी भिजवून घेतलेली आहे गरम पाण्यामध्ये. त्याच्यानंतर मी एक वाटी दलिया घेतला, अर्थात गव्हाचा रवा म्हणू शकता किंवा सोजी पण म्हणू शकता. तर अशी पौष्टिक खिचडी आज आपण करणार आहोत. याच्यासाठी आपण कुकरमध्ये फोडणी करूया, म्हणजे आणखी झटपट होईल. तर 2 चमचे तूप घालायचं आहे, थोडासा 1-1.5 चमचा जिरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे याच्यामध्ये. आणि याच्यानंतर आपण याच्यात घालणार आहे थोड्याशा भाज्या, म्हणजे आणखी पोटभरीचा प्रकार आणि पौष्टिक प्रकार होईल. 2-3 लसणाच्या पाकळ्या याच्यात घालायच्या आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर थोडासा कांदा मी घालणार आहे उभा पातळ चिरून, पण कांदा जर तुम्हाला खिचडीत आवडत नसेल तर स्किपही करू शकता तुम्ही. याच्यानंतर एक गाजर घेतलेलं आहे जे मी बारीक चिरून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडेसे मटारचे दाणे 2 मूठभर असे साधारण. आणि हे भाज्या आता परतून घ्यायच्या आहे. भाज्यांमुळे पण या खिचडीला आणखी छान चव येते, चविष्ट आणि पोटभरीची होते. म्हणजे भाज्या, डाळ, दलिया असं सगळं छान सर्व गुणसंपन्न अशी खिचडी तयार होते. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडंसं तिखट आणि गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला अतिशय उत्तम लागतो या खिचडीला, त्यामुळे नक्की घाला, तो स्किप करू नका. तिखट मात्र मी अगदी बेतानी घातले आहे. तिखटाच्या ऐवजी तुम्ही मिरचीचा वापरही करू शकता. दलिया आता आपण घालायचा आणि भाज्यांसोबत परतून घ्यायचा आहे. दलिया तुम्ही न भिजवता सुद्धा कोरडा जर घातला आणि भाज्यांसोबत परतून घेतला तरी तो छान फुलतो आणि लवकर शिजतो पण, त्यामुळे त्या पद्धतीने पण तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण भिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ ही अर्धी वाटीच घेतली आहे आणि दलिया 1 वाटी. तर मुगाची डाळ अर्धा तासात भिजून जाते, त्यामुळे एकदम पटकन होतो हा प्रकार. चवीप्रमाणे आता मीठ घालायचं आहे आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आणखी छान चटपटीत चव या खिचडीला येणार आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही थोडासा दह्याचा वापरसुद्धा या खिचडीसाठी करू शकता. 1-1.5 चमचा दही घातलं तर तसंही चालेल, म्हणजे लिंबू घरात नसेल तर किंवा लिंबू आवडत नसेल तर. आता याच्यामध्ये साधारण 3 छोटे पेले मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे 1.5 ते 2 कप. म्हणजे आपण जेवढं प्रमाण घेतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं, म्हणजे काय होईल की खिचडी छान सरबरीत पातळशी अशी तयार होईल. 3 शिट्ट्यांमध्ये ही खिचडी एकदम तयार होते. झटपट प्रकार आहे आणि खूप छान स्वाद येतो. एकदम मस्त दिसते ना, एकदम पातळशी आणि छान सरबरीत अशी खिचडी तयार आहे. भाज्या आणि मुगाची डाळ आणि दलिया यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान लागतं या पद्धतीने आपण जर ही खिचडी केली तर.
वरतून चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त गरमागरम ही खिचडी उरपायची आहे. झाला आपला प्रकार करून आणि छानसं जेवायला घ्यायचं आहे. हा बेत करत असताना याच्यासोबत लोणचं, पापड, सांडगी, मिरची असं काही घ्यायची गरज पडत नाही. इतकीही छान चविष्ट खिचडी लागते. वरतून मी फक्त तुपाचीच फोडणी परत घातली आणि थोडं तिखट घातलं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही ही फोडणी तेलाचीही करू शकता, याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची, लसूण असं घालून अशी पण वरतून पण एक फोडणी देऊ शकता, जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने. आणि अशी गरमागरम पातळशी छान पौष्टिक खिचडी नक्की करून बघा. हा व्हिडिओ आणि हा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. कमेंट करून सांगा, करून बघा एकदा, करून बघितल्यावर कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे छान पुढच्या रेसिपींसह आपण पटापट भेटत राहूच या. तोपर्यंत नमस्कार. अशा पौष्टिक रेसिपींसह Janije Yadnyakaram.